वजडी म्हटलं की आपण तिखटच करतो, परंतु तिखटपेक्षा सप्पक वजडी खूप छान लागते. मिठातली वजडी चवीलाही खूप छान लागते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी चटपटीत मिठातली वजडी कशी बनवायची याची आपण रेसिपी पाहणार आहोत. नमस्ते, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी वजडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्यावर हळद मीठ टाकलेलं आहे. आता वजडी धुण्याच्या पण काही ट्रिक्स आहेत, त्या देखील मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल. आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. एक मोठा चमचा मी अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे, एक मोठा चमचा तेल टाकले. त्यानंतर ही वजडी आपण त्यामध्ये घातलेली आहे. वजडी स्वच्छ धुवायला लागते, नाहीतर त्याशिवाय ती छान टेस्टी होत नाही. तर मी तुमच्याशी नक्की शेअर करील वजडी कशी धुवावी. तुम्ही पाहू शकाल अतिशय पांढरी अशी वजडी दिसते, ही स्वच्छ धुतलेली आहे. आता ही कुकरमध्ये घातल्यानंतर आपण त्याच्यावर ताट ठेवलेलं आहे. थोडंसं पाणी सुटण्यासाठी ताट ठेवलेलं आहे. ताटावर काही पाणी घालायचं नाही आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे. आता मस्तपैकी एकदा हलवून घेऊयात आपण. थोडंसं पाणी सुटलेलं आहे वजडीला. वजडी कुकरमध्ये घातल्यानंतर लगेच झाकण लावायचं नाही, अगोदर ताट ठेवून छान त्याला पाणी सुटून द्यायचं आहे. आता पुन्हा एकदा मी झाकण ठेवलं आहे. एक 4 ते 5 मिनिटानंतर आपण पाहूया, मस्त असं पाणी सुटले बघा वजडीला. आता असं पाणी सुटल्यानंतर आपण कुकरला झाकण लावायचं आहे आणि एक 6 ते 7 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता आपल्या शिट्ट्या काढून झालेल्या आहेत, कुकर देखील गार झाला आहे. आता पाहूया आपली वजडी शिजली आहे का. आता वजडीला थोडं पाणी सुटलं असेल, तुम्ही पाहू शकाल मस्त अशी वजडी आपली शिजून झालेली आहे आणि पाणी देखील सुटलेलं आहे. आता हा कुकर झाकण न लावता मोठ्या गॅसवर ठेवायचा आहे आणि हे जे वजडीला पाणी सुटलं आहे ते पूर्ण आटवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे वजडी खूप छान टेस्टी होते. रस ठेवायचा नाही, रस ठेवला तरी काहीच हरकत नाही. भाताबरोबर ते वजडीचं सूप आणि वजडी देखील खूप छान लागते. पण तुम्हाला अशीच जेवताना जर तोंडी लावायला वजडी करायची असेल तर त्यातलं पूर्ण पाणी आटवायचं आहे आणि त्यामुळे खूप छान टेस्ट लागते. आता तुम्ही पाहू शकाल आपल्या वजडीतलं पाणी आटत आलेलं आहे. तर वजडीतलं पाणी आटतंय तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असताल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आणि टिप्ससह मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. अशा प्रकारे पूर्ण वजडीतलं पाणी आटवून आपण वजडी एका बाउलमध्ये काढलेली आहे. अतिशय टेस्टी आणि खूप सुंदर होते ही वजडी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल.